सर्वांना माझा नमस्कार. आज आपण आपले आदरणीय गुरुवर्य श्री दिलीप होलीकर सरांच्या संपूर्ण आठवणी पुन्हा जागृत केला. आपल्या आदरणीय व्यासपीठावरील आजचे मुख्य व्याख्याते श्री नागोराव कुंभार सर यांनी काही होमवर्क सुद्धा आमच्या दिली होलीकर प्रतिष्ठानसाठी दिलेला आहे, त्यावर आम्ही नक्कीच काम करू. मी एवढंच म्हणेन की आज आम्ही खूप भाग्यवान आहोत, नशीबवान आहोत. परमेश्वराने या धर्तीवर आदरणीय होळीकर सर आणि होळीकर ताई यांच्या रूपाने आम्हाला या जन्माला आल्याच्या नंतर शिकून शिक्षण घेऊन पुढचा संसार कसा करायचा, वैद्यकीय व्यवसाय कसा करायचा, नागोराव कुंभार सरांनी जसं सांगितलं ना की प्रत्येक विद्यार्थ्याला, माझ्या प्रत्येक पेशंटला मी माझ्या घरचा कोणीतरी समजून मी उपचार केला पाहिजे. हे वैद्यकीय क्षेत्राचा गाभा आहे आणि आज तो गाभा निघून जातोय आणि तो गाभा माझ्या होळकर सरांनी तो माझ्या प्रॅक्टिस मधल्या उदगीरच्या पहिल्या दिवशी दिलेला हा मंत्र आहे आणि तो मंत्र घेऊन आज आम्ही पुढे चाललोय. आणि इथिकल प्रॅक्टिस काय असते त्याचं उदाहरण किंवा मेडिकल इथिक्स काय आहेत त्याचा गाभा सरांच्या एका मूलमंत्रामध्ये छातीठोकपणे मला उदगीर पुण्यासारख्या ठिकाणी सांगण्याचा खूप मला अभिमान वाटतोय. आणि ह्या सगळ्याच जर काही एक मूळ आधार असेल ते म्हणजे होळकर सर. आपण सर्वजण आमच्या दिली प्रतिष्ठानच्या होळीकर प्रतिष्ठानच्या विनंतीला मान देऊन इथं जमलात. आमच्यावर, सरांवर, या भूमीवर प्रेम करणारी सर्व मंडळी इथं आलात, आपले विचार मांडलात, आपली उपस्थिती दाखवलात आणि सरांच्या विचाराचा तो ध्वज पुढे घेऊन जाण्यासाठी आमच्या दिली होलीकर प्रतिष्ठान सोबत राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे अनेक अनेक आभार मानतो. सरते शेवटी रामभाऊंनी जे कार्य सरांसाठी, आईसाठी केलं त्याचे मी अनेक अनेक आभार मानतो.
ठीक आहे.